नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा मगर आपल्या सर्वांचं Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पंधरा, सोळा आणि सतरा ऑक्टोबर या तीन दिवशीचे काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, केंद्रीय आरोग्य मंत्रालयाने भारताच्या पहिल्या मानसिक आरोग्य राजदूत म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? बघा, भारताच्या पहिल्या मानसिक आरोग्य राजदूत कोण बनलेले आहेत? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, दीपिका पदुकोण. भारताच्या अभिनेत्री दीपिका पदुकोण या बनलेल्या आहेत दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी. आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाने त्यांची नियुक्ती केलेली आहे. तर बघा, दहा ऑक्टोबर रोजी जागतिक मानसिक आरोग्य दिन साजरा केला जातो. यानिमित्तच भारताची पहिली मानसिक आरोग्य राजदूत म्हणून अभिनेत्री दीपिका पदुकोण यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. या भूमिकेचा एक भाग म्हणून त्या मानसिक आरोग्य जागरूकता मोहिमा राबवण्यात आणि सामाजिक नकारात्मकता कमी करण्यात पुढाकार घेणार आहेत. दोन हजार पंधरामध्ये त्यांनी मानसिक आरोग्यासाठी काम करण्यासाठी the live life love या फाउंडेशनची स्थापना केलेली होती. मुख्य जबाबदारी बघा, मानसिक आरोग्याबद्दल जागरूकता वाढवणे, त्याबद्दल लांछन दूर करणे आणि लोकांना मानसिक आरोग्य सेवांचा वापर करण्यासाठी प्रोत्साहन देणे आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, केंटन आर मिलर पुरस्काराने सन्मानित होणारी पहिली भारतीय कोण ठरली आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक दोन, सोनाली घोष. काझीरंगा राष्ट्रीय उद्यान आणि व्याघ्र प्रकल्पाच्या संचालिका सोनाली घोष यांना केंटन आर मिलर पुरस्कार दोन हजार पंचवीसने सन्मानित करण्यात आलेले आहे. कोण आहेत बघा या, तर काझीरंगा राष्ट्रीय उद्यान आणि व्याघ्र प्रकल्पाच्या संचालिका. कोणता पुरस्कार मिळालेला आहे? तर केंटन आर मिलर दोन हजार पंचवीस पुरस्कार. संरक्षित क्षेत्रांच्या नाविन्यपूर्ण आणि प्रभावी व्यवस्थापनासाठी त्यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. हा पुरस्कार मिळवणारी ती पहिली भारतीय ठरलेली आहे. बघा, केंटन आर मिलर पुरस्कार हा पुरस्कार मिळवणारे पहिली भारतीय व्यक्ती ठरलेली आहे सोनाली घोष. हा जो पुरस्कार आहे हा पुरस्कार I U C एनच्या संरक्षित क्षेत्रावरील जागतिक आयोगातर्फे दिला जातो. पुरस्कार देण्याचे उद्दिष्ट काय आहे? तर संरक्षित क्षेत्रांच्या व्यवस्थापनात महत्त्वपूर्ण योगदान देणाऱ्या व्यक्तींचा सन्मान करणे. आणि हा पुरस्कार मिळवणारी पहिली भारतीय कोण ठरलेली आहे? सोनाली घोष. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारत ऑस्ट्रेलिया सैन्य सराव ऑस्ट्रहिंद दोन हजार पंचवीस कोठे आयोजित करण्यात आला? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, पर्थ. सरावाचे नाव ऑस्ट्रहिंद दोन हजार पंचवीस ऑस्ट्रेलियातील इरविन बॅरेक्स पर्थ या ठिकाणी आयोजन करण्यात आले. कालावधी होता तेरा ते सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दरम्यान. आवृत्ती आहे दो दोन हजार पंचवीसची आवृत्ती आहे चौथी. सहभागी देश आहेत भारत आणि ऑस्ट्रेलिया. ऑस्ट्रहिंद बघा, यावरूनच लक्षात येतं भारत आणि ऑस्ट्रेलिया. दोन हजार बावीसमध्ये याची सुरुवात झालेली आहे. दोन हजार पंचवीसमध्ये याची चौथी आवृत्ती आहे. याचा प्रकार कोणता आहे? तर वार्षिक आहे. एक वर्ष भारत, एक वर्ष ऑस्ट्रेलिया असे प्रत्येक वर्षी याचे आयोजन केले जाते. उद्देश काय आहे? तर भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्या सैन्य दलांमधील सहकार्य वाढवणे, समन्वय आणि परस्पर कार्यक्षमता सुधारणा करणे, संयुक्त प्रशिक्षण आणि ऑपरेशनल तयारी मजबूत करणे.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच आर बी आयचे कार्यकारी संचालक कोण बनले आहेत? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक एक, सोनाली सेन गुप्ता. नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने सोनाली सेनगुप्ता यांची नवीन कार्यकारी संचालक म्हणून नियुक्ती केली आहे. तर त्यांना तीन दशकाहून अधिक सेवेचा अनुभव आहे. तसेच त्यापूर्वी बेंगळुरू प्रादेशिक संचालक राहिलेले आहेत. म्हणजे कार्यकारी संचालक नियुक्त होण्याच्या आधी त्या बेंगळुरू या ठिकाणी प्रादेशिक संचालक होत्या. आता त्यांना कोणत्या जबाबदारी असणार आहेत? तर ग्राहक शिक्षण आणि संरक्षण विभाग, आर्थिक समावेशन आणि विकास विभाग आणि निरीक्षण विभाग या तीन विभागांचे त्यांच्यावरती जबाबदारी असणार आहे. ते I I B एफच्या सर्टिफाईड असोसिएट आहेत. तसेच आंतरराष्ट्रीय प्रतिनिधित्व बघा G twenty, G P F I आणि O E C D, I N F E या मंचावरती त्यांनी भारताचे प्रतिनिधित्व केलेले आहे. तसेच त्या इंडियन ओव्हरसीज बँकेमध्ये नामांकित संचालकही आहेत. नेक्स्ट क्वेश्चन बघा, तर भारतीय रिझर्व्ह बँक याची स्थापना कधी झालेली आहे? तर एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस रोजी झालेली आहे. रिझर्व्ह बँक कायदा एकोणीसशे चौतीस अंतर्गत. हा प्रश्न बऱ्यापैकी सरळ सेवा भरतीमध्ये विचारलेला असतो. मुख्यालय आहे महाराष्ट्रातील मुंबई या ठिकाणी. सध्याचे गव्हर्नर कोण आहेत? संजय मल्होत्रा, दोन हजार चोवीस पासून आहेत ते. डेप्युटी गव्हर्नर कोण आहेत? पूनम गुप्ता, स्वामीनाथन जे, शिरीष चंद्र मुर्मू आणि टी रविशंकर. चार असतात डेप्युटी गव्हर्नर. आणि मुख्य वित्तीय अधिकारी आहेत आर बी आयचे कोण? सुधा बालकृष्णन. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारत आणि कोणत्या देशांदरम्यान इंद्र युद्ध सराव दोन हजार पंचवीस आयोजित करण्यात आला? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, रशिया. इंद्र युद्ध सराव दोन हजार पंचवीस भारत आणि रशिया लष्करी सराव आयोजित करण्यात आलेला आहे. राजस्थानमधील बिकानेर या ठिकाणी. कालावधी आहे सहा ते पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दरम्यान. आवृत्ती आहे चौदावी. याची सुरुवात झालेली आहे दोन हजार तीनमध्ये. शेवटचा सराव झाला होता दोन हजार एकवीसमध्ये. दहशतवाद विरोधी कारवाया करणे तसेच भारतीय आणि रशियन सैन्यांमधील समन्वय मजबूत करणे याचा मुख्य उद्देश आहे. तर बघा, याच्या दोन युद्ध सराव झालेले आहेत. इंद्र युद्ध सराव यामध्ये बघा पहिल्यांदा अठ्ठावीस मार्च ते दोन एप्रिल दोन हजार पंचवीस दरम्यान इंद्र नौदल सराव झालेला होता. लक्षात ठेवा, इंद्र नौदल सराव. आणि आता जो झालेला आहे हा कोणता आहे? तर लष्करी सराव आहे. ठीक आहे, मार्च आणि एप्रिलमध्ये झालेला इंद्र नौदल सराव होता आणि आता जो ऑक्टोबरमध्ये झालेला आहे हा लष्करी सराव आहे. हा जो इंद्र नौदल सराव होता हा चेन्नई या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता आणि आता हा जो लष्करी सराव आहे हा राजस्थान या राज्यामध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. बघा, नेक्स्ट क्वेश्चन आहे, आईकडून बाळाला H I V, hepatitis B आणि सिफिलिसच याचा संसर्ग रोखणारा कोणता देश पहिला देश बनला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक चार, मालदीव. आईपासून बाळापर्यंत H I V, hepatitis B आणि सिफिलिसस याचे संक्रमण रोखणारा मालदीव हा जगातील पहिला देश ठरला आहे. मजबूत आरोग्य सेवा, लसीकरण आणि जागरूकता मोहिमांमुळे हा परिणाम साधला गेला आहे. ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये जागतिक आरोग्य संघटनेने ही घोषणा केलेली आहे.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, दोन हजार पंचवीसचा अर्थशास्त्रातील नोबेल पुरस्कार कोणाला प्राप्त झाला आहे? दोन हजार पंचवीसचा अर्थशास्त्रातील नोबेल पुरस्कार, तर याचे योग्य उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक चार, वरील सर्व. तिन्ही शास्त्रज्ञांना देण्यात आलेले आहे, जोएल मोकीर, पीटर हॉकिट आणि फिलिप एजिऑन. तर यातील जोएल मॅक मोकीर हे अमेरिका, पीटर हॉकिट हेही अमेरिकेचे आहेत आणि फिलिप एजिऑन हे युनायटेड किंगडमचे आहेत. तर या तिघांना संयुक्तपणे हा पुरस्कार देण्यात आलेला आहे, दोन हजार पंचवीसचा अर्थशास्त्रातील नोबेल पुरस्कार. नोबेल समितीने काय सांगितलेले आहे तर अर्थतज्ञांनी नवोपक्रम कशा प्रकारे आर्थिक वाढीचा मार्ग खुला करतो हे स्पष्ट केलेले आहे, यासाठी हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. तंत्रज्ञानातील झपाट्याने होणारे बदल आणि त्यांचा मानवजातीवर होणारा परिणाम यावर त्यांनी महत्त्वपूर्ण संशोधन केलेले आहे. तर एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये अर्थशास्त्रामध्ये नोबेल पुरस्कार देण्यास सुरुवात केलेली आहे आणि दोन हजार पंचवीसचा पुरस्कार तीन शास्त्रज्ञांना विभागून दिलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अमेरिकेनंतर जगातील सर्वात मोठे gigawatt scale A I hub कुठे स्थापन केले जाईल? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, विशाखापट्टणम. गुगलचा ए I hub प्रकल्प विशाखापट्टणम, आंध्र प्रदेश. अमेरिकेनंतर जगातील सर्वात मोठे gigawatt scale A I hub भारतातील आंध्र प्रदेश राज्यातील विशाखापट्टणममध्ये बांधले जात आहे. यामध्ये अंदाजे पंधरा बिलियन डॉलर एवढी गुंतवणूक असणार आहे, म्हणजेच किती एक पॉईंट पंचवीस लाख कोटी रुपयांची गुंतवणूक करण्यात येणार आहे. हा जो प्रकल्प आहे हा गुगलच्या full stack A I initiative याचा एक महत्त्वाचा घटक आहे. प्रकल्पाची अंमलबजावणी ही दोन हजार सव्वीस ते दोन हजार तीस या कालावधीत टप्प्याटप्प्याने केली जाणार आहे, म्हणजे पुढील पाच वर्षामध्ये. हा जो प्रकल्प आहे हा गिगावॅट स्तरीय डेटा सेंटर कॅम्पस म्हणून विकसित केला जाणार आहे. हे केंद्र फक्त डेटा साठवण्यासाठीच नसून आर्टिफिशियल इंटेलिजन्ससाठी आवश्यक प्रशिक्षण प्रक्रिया आणि नेटवर्क इन्फ्रास्ट्रक्चरही पुरवणार आहे. तर बघा, हे कोण उभा करणार आहे तर गुगल उभा करणार आहे. तर गुगलबद्दल आपण थोडक्यात माहिती अभ्यासूया. स्थापना झालेली आहे चार सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी. संस्थापक आहेत लॅरी पेज आणि सर्गेई ब्रिन. मुख्यालय आहे अमेरिकेतील कॅलिफोर्निया या ठिकाणी आणि सीईओ आहेत सध्याचे सुंदर पिचाई. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारताचे पहिले सेमीकंडक्टर इनोव्हेशन म्युझियम कुठे सुरू करण्यात आले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, हैदराबाद. तेलंगणा राज्याची राजधानी आहे बघा. तर बघा, बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी हैदराबाद येथे भारताचे पहिले सेमीकंडक्टर इनोव्हेशन म्युझियम सुरू करण्यात आलेले आहे. हा प्रकल्प टेक्नॉलॉजी चिप इनोव्हेशन प्रोग्राम अंतर्गत राबवण्यात आलेला आहे. या संग्रहालयाचा उद्देश म्हणजे सेमीकंडक्टर आणि इलेक्ट्रॉनिक्स क्षेत्रात जनसहभाग आणि उद्योग सहकार्य वाढवणे आहे. येथील प्रमुख प्रदर्शनांमध्ये स्वदेशी A I chip, A I robot, E C प्रणाली आणि पुनर्वापर करता येणारे रॉकेट इंजिन्स यांचा समावेश आहे. तर भारतातील पहिले सेमीकंडक्टर इनोव्हेशन म्युझियम हैदराबाद या ठिकाणी सुरू करण्यात आलेले आहे.
नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा, महाराष्ट्रातील किती समुद्र किनाऱ्यांना ब्ल्यू फ्लॅग हे प्रमाणपत्र प्रदान करण्यात आलेले आहे? याचे योग्य उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक चार, पाच. महाराष्ट्रातील पाच समुद्रकिनाऱ्यांना ब्ल्यू फ्लॅग प्रमाणपत्र देण्यात आलेले आहे. हे समुद्रकिनारे पुढील प्रमाणे आहेत बघा. रायगड जिल्ह्यामधील दोन आहेत श्रीवर्धन आणि नागाव, पालघर जिल्ह्यातील एक आहे पारनाका आणि रत्नागिरी जिल्ह्यातील दोन आहेत गुहागर आणि लाडघर. या पाच समुद्रकिनाऱ्यांना ब्ल्यू फ्लॅग प्रमाणपत्र देण्यात आलेले आहे. हे प्रमाणपत्र एफ ई ई म्हणजेच Foundation for Environmental Education Denmark या संस्थेकडून दिले जाते. हे जे प्रमाणपत्र आहे हे अशा समुद्र किनाऱ्यांना दिले जातात जे स्वच्छता, सौंदर्य आणि पर्यावरणीय टीका टिकावाशी संबंधित तेहतीस आंतरराष्ट्रीय मानकांचे पालन करतात. या अंतर्गत पाच समुद्रकिनाऱ्यांना ब्ल्यू फ्लॅग प्रमाणपत्र भेटलेले आहे. नेक्स्ट आहे, ऋषी सुनक हे कोणत्या दोन कंपन्यांचे वरिष्ठ सल्लागार बनले आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक दोन, मायक्रोसॉफ्ट आणि अँथ्रोपिक. ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये माजी ब्रिटिश पंतप्रधान ऋषी सुनक हे मायक्रोसॉफ्ट आणि अँथ्रोपिक या दोन प्रमुख टेक कंपन्यांचे वरिष्ठ सल्लागार बनलेले आहेत. त्यांचे लक्ष काय आहे तर ए आय तांत्रिक धोरण आणि जागतिक आर्थिक रणनीतींवर त्यांचे लक्ष असणार आहे. बघा, दोन कंपन्यांचे ते वरिष्ठ सल्लागार झालेले आहेत. एक आहे मायक्रोसॉफ्ट आणि दुसरे आहे अँथ्रोपिक. या संदर्भात आता आपण अभ्यास करूया बघा. मायक्रोसॉफ्ट चार एप्रिल एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी स्थापन करण्यात आले. स्थापक संस्थापक आहेत बिल गेट्स आणि पॉल एलन. मुख्यालय आहे वॉशिंग्टन अमेरिका या ठिकाणी. सध्याचे सीईओ आहेत सत्या नाडेला आणि ही जी एक आहे ही बहुराष्ट्रीय तंत्रज्ञान कंपनी आहे. दुसरी कंपनी आहे बघा अँथ्रोपिक कंपनी, स्थापना झालेली आहे दोन हजार एकवीसमध्ये. मुख्यालय आहे अमेरिका. सीईओ आहेत डारिओ अमोडोई आणि ही एक उदयोन्मुख ए आय संशोधन कंपनी आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या देशाने I you C एनचे सदस्यत्व मिळवले? तर याचे योग्य उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक दोन, अर्मेनिया. ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये आर्मेनिया हा आंतरराष्ट्रीय निसर्ग संवर्धन संघाचा नवीनतम सदस्य बनलेला आहे. अबुधाबी येथील जागतिक संवर्धन काँग्रेसमध्ये ही घोषणा करण्यात आली. I U C एनचा लॉंग फॉर्म काय होतो? International Union for Conservation of Nature. स्थापना झालेली आहे एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये. मुख्यालय आहे ग्लँड स्वित्झर्लंड या ठिकाणी. कार्य आहे ही संस्था जगभरातील नैसर्गिक संसाधनांचे संरक्षण, प्रजातींचे संवर्धन आणि पर्यावरणीय धोरण तयार करण्यास सहयोग करते. ही एक यादी प्रसिद्ध करते. यादीचं नाव काय आहे? I U C N red list. यामध्ये काय असतं? धोकादायक प्रजातींची माहिती दिलेली असते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नागालँडच्या पहिल्या ॲक्वा पार्कची पायाभरणी कोणत्या जिल्ह्यात केली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक दोन, मोकोकचुंग.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नागालँड राज्यातील मोकोकचुंग जिल्ह्यातील स्तुदिकॉंग येथे राज्याच्या पहिल्या एकात्मिक ॲक्वा पार्कची पायाभरणी केली आहे. हा प्रकल्प प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेअंतर्गत राबवण्यात येत आहे. याचा उद्देश आहे माशांचे उत्पादन आणि बियाणे निर्मिती वाढवणे. तर बघा, ही प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना आहे, याची सुरुवात दोन हजार वीस एकवीसमध्ये करण्यात आलेली होती आणि आता त्या योजनेचा कालावधी दोन हजार पंचवीस सव्वीसपर्यंत वाढवण्यात आलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, राष्ट्रीय हरित हायड्रोजन अभियानांतर्गत कोणत्या बंदराला हरित हायड्रोजन हब म्हणून मान्यता देण्यात आली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक चार, वरील सर्व, म्हणजे तिन्ही बंदरालाही मान्यता देण्यात आलेली आहे. ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये भारत सरकारने राष्ट्रीय हरित हायड्रोजन मिशन अंतर्गत तीन प्रमुख बंदरांना हरित हायड्रोजन हब म्हणून मान्यता दिली आहे. ही बंदरे आता पारंपरिक इंधनावर अवलंबून राहणार नाहीत. या बंदरांना आता हिरव्या हायड्रोजनपासून स्वच्छ आणि शाश्वत ऊर्जा मिळणार आहे. तीन बंदरे कोणती आहेत? तर दीनदयाल बंदर प्राधिकरण गुजरात, पी ओ चिदंबरम चिदंबरनार बंदर प्राधिकरण तमिळनाडू आणि पारादीप बंदर प्राधिकरण ओडिसा. राष्ट्रीय हरित हायड्रोजन मिशन चार जानेवारी दोन हजार तेवीस रोजी लॉन्च करण्यात आले. भारताला हरित हायड्रोजन उत्पादन, वापर आणि निर्यातीसाठी जागतिक केंद्र बनवण्याचे उद्दिष्ट आहे. लक्ष्य काय आहे? तर दोन हजार तीसपर्यंत दरवर्षी पाच दशलक्ष टन हरित हायड्रोजन उत्पादन करण्याचे लक्ष्य आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, महिला क्रिकेटच्या इतिहासात एकाच कॅलेंडर वर्षात एक हजार एकदिवसीय धावा करणारी पहिली खेळाडू कोण बनली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, स्मृती मानधना. स्मृती मानधना महिला क्रिकेटच्या इतिहासात एकाच कॅलेंडर वर्षात एक हजार एकदिवसीय धावा करणारी पहिली खेळाडू ठरली आहे. म्हणजे दोन हजार पंचवीस या एकाच वर्षामध्ये त्यांनी एक हजार धावा कंप्लीट केलेल्या आहेत. त्यांच्या या का कीर्तिमानामुळे भारतीय महिला क्रिकेटला एक जागतिक स्तरावरती मोठा मान मिळालेला आहे. त्यांनी जी धावसंख्या पूर्ण केलेली आहे, ही सामना होता ऑस्ट्रेलियाविरुद्ध. गोलंदाज सोफी मोलिनेक्सच्या चेंडूवर षटकार मारून हा ऐतिहासिक टप्पा गाठलेला आहे. तिने ऑस्ट्रेलियाच्या बेलिंडा क्लार्क याचा विक्रम मोडलेला आहे. तर बेलिंडा क्लार्कने एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये ऐंशी पॉईंट त्र्याऐंशीच्या सरासरीने नऊशे सत्तर धावा केलेल्या होत्या एकाच वर्षामध्ये, म्हणजे एकोणीसशे सत्त्याण्णव या एका वर्षामध्ये तिने नऊशे सत्तर धावा केलेल्या होत्या, जे आता भारताच्या स्मृती मानधना हिने हे रेकॉर्ड मोडलेले आहे. तिने एक हजार धावा केलेल्या आहेत. मानधनाने महिला एकदिवसीय क्रिकेटमध्ये पाच हजार धावा पूर्ण करणारी पाचवी खेळाडू बनलेली आहे आणि मिताली राजनंतर दुसरी भारतीय खेळाडू ठरलेली आहे. नेक्स्ट आहे, I U C एनने हरित समुद्री कासवाची संरक्षण श्रेणी कोणत्या वर्गात समाविष्ट केली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक चार, कमी चिंता. I U C एनच्या नवीन रेड लिस्टनुसार हरित समुद्री कासव या प्रजातीला संकटग्रस्त या वर्गातून कमी चिंता या वर्गात हलवण्यात आलेले आहे. याचा अर्थ असा की या प्रजातींची संख्या आता स्थिर आणि वाढत आहे. आता आपण याची माहिती पाठीमागच्याच क्वेश्चनमध्ये पाहिलेली आहे. तर बघा नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. भगवान बुद्धांचे पवित्र अवशेष पहिल्यांदाच कोणत्या देशाच्या काल्मिकिया प्रजासत्ताकात प्रदर्शित करण्यात आले आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक तीन, रशिया. भारत सरकारने रशियाच्या काल्मिकिया प्रजासत्ताकात प्रथमच भगवान बुद्धांच्या पवित्र अवशेषांचे प्रदर्शन करण्याचा निर्णय घेतलेला आहे. काल्मिकिया हा युरोपमधील एकमेव बौद्ध बहुल प्रदेश आहे. हे प्रदर्शन अकरा ते अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दरम्यान काल्मिकियाची राजधानी एलिस्टा येथे आयोजित करण्यात आलेले आहे. हे पवित्र अवशेष दिल्लीतील राष्ट्रीय संग्रहालयात जतन केले आहेत. हे अवशेष शाक शाक्यमुनी बुद्धांच्या काळातील आहेत आणि बौद्ध परंपरेत अत्यंत आदरणीय आहेत. ते उत्तर प्रदेशातील पिपरहवा येथून उत्खनन करण्यात आलेले होते. नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा, दोन हजार तेवीस चोवीसचा कवयित्री शांता शेळके साहित्य गौरव पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, डॉक्टर ललित अधाने. कवयित्री शांता शेळके साहित्य गौरव पुरस्कार दोन हजार तेवीस चोवीस हा कवी डॉक्टर ललित अधाने यांना प्रदान करण्यात आलेला आहे. हा पुरस्कार त्यांच्या माही गोदडी छप्पन भोकी या कविता संग्रहासाठी त्यांना मिळालेला आहे. या कवी काव्यसंग्रहाला आतापर्यंत एकूण सतरा पुरस्कार प्राप्त झालेले आहेत, ज्यामध्ये साहित्य ज्योती पुरस्कार, दिनमित्रकार मुकुंदराव पाटील साहित्य पुरस्कार आणि कैलासवासी व पु काळे साहित्य पुरस्कार यांचा समावेश आहे. बघा, ही पुस्तक कोणते आहे? माही गोदडी छप्पन भोकी. लेखक कवी कोण आहेत? कवी डॉक्टर ललित अधाने यांना कोणता पुरस्कार मिळालेला आहे? कवयित्री शांता शेळके साहित्य गौरव पुरस्कार दोन हजार तेवीस चोवीस. कवयित्री शांता शेळके साहित्य गौरव पुरस्कार हा पुरस्कार स्वर्गीय शांता शेळके प्रतिष्ठान मंचर पुणे यांच्या वतीने दिला जातो. हा पुरस्कार बत्तीस वर्षांखालील युवा कवींना त्यांच्या काव्य प्रपंचातील योगदानासाठी प्रदान केला जातो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, सर्जिओ गोर भारतातील कोणत्या देशाचे राजदूत म्हणून नियुक्त झाले आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक एक, अमेरिका. सर्जिओ गोर यांनी भारतातील अमेरिकेचे राजदूत म्हणून कार्यभार स्वीकारला आहे. ते अमेरिकेच्या इतिहासातील सर्वात तरुण राजदूत बनलेले आहेत. त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी संरक्षण, व्यापार, तंत्रज्ञान आणि क्रिटिकल मिनर मिनरल मिनरल्स या विषयावर चर्चा केलेली आहे. अमेरिकेची राजधानी आहे वॉशिंग्टन डी सी. राष्ट्रपती आहेत डोनाल्ड ट्रम्प आणि उपराष्ट्रपती आहेत J D Vance. Next question आहे, दोन हजार पंचवीसचा शस्त्र रामानुजन पुरस्कार कोणाला देण्यात येणार आहे? तर याची योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, डॉक्टर अलेक्झांडर स्मिथ. शस्त्र रामानुजन पुरस्कार दोन हजार पंचवीस शस्त्र विजेता आहेत डॉक्टर अलेक्झांडर स्मिथ. संस्था नॉर्थ वेस्टर्न विद्यापीठ अमेरिका. संख्याशास्त्र या, या क्षेत्रासाठी हा पुरस्कार दिला जातो. विशेष योगदान बघा त्यांचे संख्याशास्त्र, संयोजनशास्त्र, विश्लेषणात्मक संख्याशास्त्र आणि संभाव्यता या क्षेत्रांमध्ये महत्त्वपूर्ण समस्या सोडवल्या. या कार्यामुळे गणित संशोधनाला नवी दिशा मिळालेली आहे. या कार्यासाठीच त्यांना शस्त्र रामानुजन पुरस्कार दोन हजार पंचवीस देण्यात आलेला आहे. शस्त्र विद्यापीठ भारत आणि आंतरराष्ट्रीय गणितीय संघटना यांच्यातर्फे हा पुरस्कार दिला जातो. प वयमर्यादा बघा, बत्तीस वर्षांखालील युवा गणित तज्ज्ञांसाठी हा पुरस्कार दिला जातो. पुरस्कार समारंभ तारीख आहे वीस ते बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान शस्त्र विद्यापीठ कुंभकोणम भारत या ठिकाणी हे आयोजित करण्यात येणार आहे. रामान रामानुजन यांचे जन्मगाव आहे ते.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, अमेरिकेसोबतच्या प्लुटोनियम व्यवस्थापन आणि विल्हेवाट करारमधून कोणत्या देशाने माघार घेण्याचा निर्णय घेतला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, रशिया. ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये रशियाच्या संसदेने अमेरिकेसोबतच्या प्लुटोनियम व्यवस्थापन आणि विल्हेवाट करारामधून माघार घेण्याच्या प्रस्तावाला मंजुरी दिलेली आहे. अमेरिकेच्या अटींचे उल्लंघन आणि अविश्वासू वृत्तीमुळे रशियाने हे पाऊल उचललेले आहे. हा करार दोन हजारमध्ये झाला होता. दोन्ही देश त्यांच्या अतिरिक्त शस्त्रपात्र प्लुटोनियम सुरक्षितपणे आणि शांततेने नष्ट करतील याचा उद्देश होता. प्लुटोनियम हा एक कृत्रिम किरणोत्सर्गी घटक आहे ज्याचा अणुक्रमांक चौऱ्याण्णव आहे. हा एक जड धातू आहे जो सामान्यतः घन अवस्थेत आढळतो. तो नैसर्गिकरित्या आढळत नाही, तो मानवांनी प्रयोगशाळेत तयार केलेला आहे. नागासाकीवर टाकलेल्या बॉम्बमध्ये प्लुटोनियम दोनशे एकोणचाळीस वापरण्यात आलेले होते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, इस्रायलचा सर्वोच्च नागरी सन्मान कोणाला देण्यात येणार आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक दोन, डोनाल्ड ट्रम्प. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना इस्रायल सर्वोच्च नागरी सन्मान प्रदान करणार आहे. इस्रायली राष्ट्रपती पदक या सन्मानाची घोषणा कोणी केलेली आहे? इस्रायली अध्यक्ष इसाक हर्जोग. ट्रम्प यांनी गाझा संघर्षात युद्धबंदीत मध्यस्थी केली आणि ओलिसांच्या सुटकेत महत्त्वाची भूमिका बजावली आहे, यासाठी हा पुरस्कार देण्यात येत आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, तेलंगणातील पहिले संपूर्ण सौर ऊर्जेवर चालणारे गाव कोणते बनले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, कोंडरेड्डीपल्ली. तेलंगणातील पहिले संपूर्ण सौर ऊर्जेवर चालणारे गाव कोंडरेड्डीपल्ली. मन्याचीवाडी हे महाराष्ट्रातील पहिले आहे संपूर्ण सौर ऊर्जेवर चालणारे गाव. मोढेरा गुजरातमधील आहे आणि देशातील पहिले गाव आहे. दीव हे केंद्रशासित प्रदेशातील पहिले आहे. नेक्स्ट बघा, तेलंगणाचे मुख्यमंत्री ए रेवंत रेड्डी यांचे मूळ गाव असलेल्या कोंडोरेड्डीपल्लीने सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत तेलंगणातील पहिले संपूर्ण सौर ऊर्जेवर चालणारे गाव बनलेले आहे. दक्षिण भारतातील पहिले पूर्णपणे सौर ऊर्जेवर चालणारे ते गाव आहे. कोंडोरेड्डीपल्लीमध्ये एकूण पंधराशे किलोवॅट वीज निर्मिती करणाऱ्या छतावरील सौर पॅनल बसवण्यात आलेले आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, आमिर खान मुत्तकी हे कोणत्या देशाचे परराष्ट्रमंत्री आहेत जे भारताच्या भेटीवर आले होते? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, अफगाणिस्तान. अफगाणिस्तानचे परराष्ट्रमंत्री आमिर खान मुत्तकी हे नऊ ते पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत भारताच्या सहा दिवसांच्या अधिकृत दौऱ्यावर आले होते. ते तालिबान सरकारमधील कोणत्याही वरिष्ठ मंत्र्यांची भारतातील पहिली अधिकृत भेट होती. त्यांना परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांच्याशी भेट घेतली आणि त्यांनी दोन्ही देशांमधील राजनैतिक संबंध मजबूत करण्यावर भर दिला. अफगाणिस्तानची राजधानी काबूल आहे. चलन आहे अफगाणी. सर्वोच्च नेता बघा हिबतुल्ला अखुंदजादा, पंतप्रधान आहेत हसन अखुंद. अलीकडेच लॉन्च झालेली सक्षम ही कोणत्या प्रकारची प्रणाली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक दोन, counter unmanned aerial system grid.
प्रणालीचे नाव आहे सक्षम. सक्षम Counter Unmanned Aerial System Grid. सक्षमचा long form बघा, Situational Awareness for Kinetic Soft and Hard Kill Asset Management. नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी हे लॉन्च करण्यात आले. भारतीय लष्कराने लॉन्च केलेले आहे. स्वदेशी बना स्वदेशी बनावटीचा काउंटर अनमॅन्ड एरियल सिस्टम आहे. ड्रोन विरोधी प्रणाली आहे. भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेडच्या सहकार्याने विकसित केले आहे. उद्देश आहे शत्रूच्या ड्रोन आणि अनमॅन्ड एरियल वाहनांचा शोध घेणे आणि त्यांचा नाश करणे, भारतीय सीमांचे आणि लष्करी तळांचे ड्रोन हल्ल्यापासून संरक्षण करणे. याचे वैशिष्ट्य काय आहेत या ड्रोन प्र प्रणालीचे? तर रडार, सेन्सर आणि जॅमिंग प्रणालीसह एकात्मिक ग्रीड, स्वदेशी तंत्रज्ञानावर आधारित आहे. आत्मनिर्भर भारत उपक्रमाशी सुसंगत आहे. रिअल टाइम अलर्ट आणि प्रतिसाद क्षमतेसह प्रगत सुरक्षा प्रणाली आहे. जमिनीपासून तीन हजार मीटर म्हणजेच दहा हजार फूट उंचीपर्यंतच्या हवाई क्षेत्राचे हे संरक्षण करू शकते. नेक्स्ट आहे आंतरराष्ट्रीय आपत्ती जोखीम कमी दिन कधी साजरा करा केला जातो? तर याचे योग्य उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक चार, तेरा ऑक्टोबर. आंतरराष्ट्रीय आपत्ती जोखीम कमी दिन दरवर्षी तेरा ऑक्टोबर रोजी साजरा केला जातो. याची सुरुवात झालेली आहे संयुक्त राष्ट्र महासभेने एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये सुरू केले. या दिवसाचा उद्देश आहे लोकांना स नैसर्गिक आपत्ती तयारी आणि जोखीम कमी करण्याविषयी जागरूक करणे. दोन हजार पंचवीसची थीम आहे फंड रिझिलन्स not disasters, आपत्तीसाठी नव्हे तर टिकावासाठी निधी द्या. अलीकडेच कोणत्या राज्यात प्राचीन लोहयुगीन स्मशानभूमी सापडली आहे? प्राचीन लोहयुगीन स्मशानभूमी कोणत्या राज्यामध्ये सापडली आहे? तर याचे उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक तीन, तमिळनाडू. तमिळनाडू राज्य पुरातत्व विभागाने तेनकासी जिल्ह्यातील तिरुमलापुरम गावात उत्खनन केले. या उत्खननात पश्चिम घाटाजवळील एक प्राचीन लोहयुगीन स्मशानभूमी सापडलेली आहे. लोहयुगाची सुरुवात सुमारे बाराशे इसापूर्व झाली असल्याचे मानले जाते. हे युग ताम्रयुग आणि कांस्ययुगानंतरचे आहे. उत्खननातून मिळालेल्या पुराव्यानुसार हे ठिकाण सुमारे तिसऱ्या सहस्राब्दीचे असल्याची शक्यता आहे. येथे मातीची भांडी, थडगे आणि इतर सांस्कृतिक अवशेष सापडलेले आहेत. ही स्मशानभूमी अंदाजे पासष्ट एकर क्षेत्रात पसरलेली आहे. सॉरी पस्तीस एकर क्षेत्रात पसरलेली आहे. नेक्स्ट आहे बघा, भारताचे माजी राष्ट्रपती आणि महान वैज्ञानिक doctor A P J Abdul Kalam यांची जयंती दरवर्षी कोणत्या दिवशी साजरी केली जाते? तर याचे एक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, पंधरा ऑक्टोबर रोजी. Doctor A P J Abdul Kalam यांचा जन्म पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे एकतीस रोजी रामेश्वरम, तमिळनाडू येथे झाला. त्यांच्या कार्याचा सन्मान म्हणून भारतात दरवर्षी पंधरा ऑक्टोबरला डॉक्टर कलाम जयंती म्हणून साजरी केली जाते. हा दिवस विज्ञान प्रेरणा दिन म्हणूनही देशभरातील शाळा, महाविद्यालय आणि संस्था साजरे करतात. डॉक्टर कलाम यांची शिक्षण, विज्ञान आणि राष्ट्रसेवा या क्षेत्रातील योगदान लक्षात घेऊन तरुणांना प्रेरणा देण्यासाठी विविध उपक्रमही आयोजित केले जातात.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच ह्वासोंग टू क्षेपणास्त्राचे प्रात्यक्षिक कोणी केले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक तीन, उत्तर कोरिया. उत्तर कोरियाने एक लष्करी परेडमध्ये त्यांचे नवीनतम आणि सर्वात शक्तिशाली आंतरखंडीय बॅलिस्टिक क्षेपणास्त्र ह्वासोंग ट्वेंटी प्रदर्शित केले आहे. ह्वासोंग ट्वेंटी हे उत्तर कोरियाचे सर्वात शक्तिशाली आण्विक सामरिक शस्त्र मानले जाते. हे क्षेपणास्त्र अमेरिकेपर्यंत मारा करण्यास सक्षम आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा, महाराष्ट्र सरकारने नागपूरमध्ये जागतिक दर्जाचे कन्व्हेन्शन सेंटर उभारण्यासाठी कोणत्या देशाच्या कंपनीशी करार केला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक दोन, स्पेन. ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्र सरकार आणि स्पॅनिश कंपनी फायरा बार्सिलोना इंटरनॅशनल यांच्यात एक महत्त्वाचा करार झाला आहे. या कराराअंतर्गत नागपूरमध्ये जागतिक दर्जाचे कन्व्हेन्शन सेंटर उभारले जाईल. नागपूरमधील मिहान परिसराबाहेरील शंभर एकर जागेवर सेंटर उभारण्याची योजना आहे. मिहान म्हणजे काय, multi modal international cargo hub आणि विमानतळ याच्या बाहेरच्या साईडला हे शंभर एकर जागेवरती उभारण्यात येणार आहे. हे कन्व्हेन्शन सेंटर हे आंतरराष्ट्रीय प्रदर्शने, परिषदा आणि सांस्कृतिक कार्यक्रमासाठी योग्य असणार आहे. त्याची रचना ही पर्यावरणपूरक असेल आणि नागपूरचा इतिहास आणि संस्कृती देखील त्यामध्ये प्रतिबिंबित असणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा, खुरेलसुख उखना हे कोणत्या देशाचे राष्ट्रपती आहेत जे भारताच्या दौऱ्यावर आले होते? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, मंगोलिया. मंगोलियाचे राष्ट्राध्यक्ष खुरेलसुख उखना यांचा पहिला अधिकृत भारत दौरा आहे. भारत दौरा कधी होता? चार दिवसांचा होता, तेरा ते सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दरम्यान. ठिकाण होते नवी दिल्ली या ठिकाणी ते आलेले होते. दौऱ्याचा प्रकार होता राष्ट्रपती म्हणून पहिला हा त्यांचा अधिकृत भारत दौरा होता. भारत आणि मंगोलिया यांच्यातील धोरणात्मक भागीदारी मजबूत करणे हा भेटीचा उद्देश होता. या भेटीद्वारे दोन्ही देशांमधील आर्थिक, सांस्कृतिक आणि सुरक्षा सहकार्य वाढवण्यावर चर्चा करण्यात आली. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच डायने किटन यांचे निधन झाले आहे, तर त्या कोण होत्या? याचे योग्य उत्तर बघा पर्याय क्रमांक दोन, अभिनेत्री. अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी ऑस्कर विजेती अभिनेत्री डायन किटन यांचे वयाच्या एकोणऐंशीव्या वर्षी कॅलिफोर्निया, अमेरिका या ठिकाणी निधन झाले. किटन हे एकोणीसशे सत्याहत्तरच्या ॲनी हॉल चित्रपटातील ऑस्कर विजेत्या अभिनयासाठी आणि the godfather चित्रपटांमधील भूमिकेसाठी प्रसिद्ध आहेत. किटनने साठहून अधिक चित्रपटांमध्ये काम केले आहे. दोनशे चोवीसमध्ये प्रदर्शित झालेला त्यांचा शेवटचा चित्रपट समर कॅम्प होता. त्यांना एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये ॲनी हॉल या चित्रपटासाठी सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार मिळाला होता. नेक्स्ट आहे बघा, कसोटी एकदिवसीय आणि टी ट्वेंटी या तिन्ही फॉर्मॅटमध्ये पन्नास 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 सामने खेळणारा पहिला भारतीय वेगवान गोलंदाज कोण बनला आहे? म्हणजे या तिन्ही फॉर्मॅटमध्ये पन्नास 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 असे सामने खेळणारा पहिला भारतीय वेगवान गोलंदाज, तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, जसप्रीत बुमराह. भारतीय क्रिकेटच्या इतिहासात कसोटीमध्ये पन्नास, एकदिवसीयमध्ये पन्नास आणि टी ट्वेंटीमध्ये पन्नास असे सामने खेळणारा जसप्रीत बुमराह हा पहिला भारतीय वेगवान गोलंदाज ठरला आहे. बुमराहच्या आधी एम एस धोनी, विराट कोहली, रोहित शर्मा, रवींद्र जडेजा, रविचंद्रन अश्विन आणि के एल राहुल यांनी ही कामगिरी केली आहे.
नेक्स्ट आहे बघा, देशव्यापी निदर्शनानंतर कोणत्या देशाचे राष्ट्रपती आंद्रे राजोएलिना देश सोडून गेले आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक तीन, मादागास्कर. देशभरात सुरू असलेल्या निदर्शनांमध्ये मादागास्करचे राष्ट्राध्यक्ष अँड्रे राजोएलिना देश सोडून पळून गेले आहेत. सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये देशभरात पाणी आणि वीज कटौती, बेरोजगारी, भ्रष्टाचार या गोष्टींविरुद्ध तरुणांनी मोठ्या प्रमाणावर निदर्शने सुरू केली. हे निदर्शन कोणी केले होते? तर जनरेशन झेड यामधील तरुणांनी केलेले होते. राष्ट्रपतीविरुद्ध भ्रष्टाचार आणि हुकुमशाहीचे आरोप लावण्यात आल्यामुळे हे निदर्शने करण्यात आली. नेक्स्ट क्वेश्चन आहे, पॅट्रिक हर्मिनी कोणत्या देशाचे नवे राष्ट्रपती झाले आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, सेशेल्स. पॅट्रिक हर्मिनी यांनी विद्यमान राष्ट्रपती वॉवेल रामकलावन यांचा पराभव करून सेशेल्स देशाचे नवे राष्ट्रपतीपद मिळवले आहे. ते युनायटेड सेशेल्स पार्टीचे नेते आहेत. त्यांना त्यांनी बावन्न पॉईंट सात टक्के मतांसह विजय मिळवला आहे. सेशेल्सची राजधानी आहे व्हिक्टोरिया, चलन आहे सेशेलोइस रुपया आणि सेशेल्स हा आफ्रिका खंडाचा एक भाग आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.